हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवणार आहोत झटपट होणाऱ्या दोन रेसिपी. अगदी सोपे आहेत बनवायला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काही तयारी न करता आपण हे मेदूवडे बनवू शकतो. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. तुम्ही जाड रवा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. चवीनुसार मीठ, एक चमचा चिली फ्लेक्स, जिरे, कोथिंबीर आणि 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर हे साहित्य एवढंच आपल्याला लागणार आहे. एवढ्यामध्येच आपले मेंदूवडे तयार होणार आहेत. तर असं सगळ्यात अगोदर आपण फोडणी करून घेऊयात. कढईमध्ये छोटा एक चमचा तेल टाकायचं आणि छोटा एक चमचा मोहरी, छोटा एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. तर तेल अतिशय थोडंसं टाकायचं. जो पोहे खायचा चमचा असतो तेवढाच एक चमचा तेल वापरलेला आहे. आता त्यामध्ये मिरची टाकूया आणि थोड्या वेळासाठी परतवून घेऊया आणि लगेच ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने इथे 1.25 वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर एवढं पाणी परफेक्ट हे मेजरमेंट आहे. तर आता आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेऊयात आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊयात. आता याला आपण उकळी येऊ देऊया आणि नंतर मग रवा टाकून घेणार आहोत. तर गॅस मोठा करायचा आहे उकळी आणण्यासाठी. तर सर्व साहित्य टाकून घेतले. तुम्हाला फोडणी करायची नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही डायरेक्टली पाणी टाकून बाकीचं नंतर साहित्य टाकलं तरीसुद्धा चालेल. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले, मिक्स करून घेऊया आणि याला उकळी यायची वाट पाहूया. तर उकळी आली आहे, आता गॅस कमी करून घ्यायचा आहे. गॅस कमी केला की एका हाताने हा रवा पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आणि एका हाताने उलटण्याने हे मिक्स करत राहायचे, म्हणजे हे पटकन व्यवस्थित मिक्स होतं आणि याच्या जास्त गुठळ्या होत नाहीत. तर गॅस कमी ठेवला ना की याच्या गुठळ्या खूप कमी होतात आणि हे पटकन आपल्याला मिक्ससुद्धा करता येतं. मीडियम गॅस ठेवला तर हे पटकन पाणी रवा शोषून घेतो आणि मग जास्त प्रमाणामध्ये हे ड्राय होतं आणि गुठळ्या याच्या होतात. त्यामुळे आता कमी गॅसवरती आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर इथे दिसत असेल तुम्हाला परफेक्ट पाण्याचं मेजरमेंट आहे. तुम्हाला जर वाटत असेल की पाणी कमी पडलं आहे तर 2-3 चमचे पाणी ॲड करू शकतात, कारण रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळं पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर आता आपण इथे हे सर्व मिक्स करून घेतले. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि गॅस बंद करून घ्यायचे आणि अशीच वाफ बसू द्यायची आहे. तर झाकण ठेवून घेतले, 5 मिनिट साईडला ठेवूयात, म्हणजे ते चांगलं वाफवलं जाईल. तर 5 मिनिटानंतर आपण झाकण काढून घेऊयात. तर हे पहा, छान याला वाफ बसली आहे आणि हे खूप गरम आहे आणखीन. आता आपण हे मिश्रण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊयात किंवा एखाद्या पसरट ताटामध्ये सुद्धा काढून घेऊ शकतात, म्हणजे ते पटकन थंड होईल. तरी ते मी मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेतले, थोडंसं थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण इथे नारळाची चटणी बनवूयात. तर आपण जी रेग्युलर डोशाबरोबर मेंदूवड्याबरोबर खाल्ली जाते ती चटणी बनवणार आहोत. तर इथे मी थोडासा ओला नारळ घेतला आहे, कढीपत्त्याची 4-5 पानं, कोथिंबीर आणि 2 लसूण पाकळ्या टाकून घेतलेत आणि 2 हिरव्या मिरच्या. थोडंसं पाणी टाकून मिक्सरवरती हे एकदम बारीक करून घेतली आहे. आता आपण याला तडका करून घेऊयात. तर इथे पहा, तेल गरम करायला ठेवलं मी आणि दुसरीकडे काही कामासाठी गेले, तर तोपर्यंत खूप टोप तापला हा फोडणीचा आणि असं त्याला करपल्यासारखं झालं आहे. तर याच्यामध्ये आता आपण मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि एक सुकी लाल मिरची तोडून टाकली. आता आपण हा तडका याच्यामध्ये टाकून घेऊया. तर वाटण करतानाच त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं होतं. तर इथे आपले झटपट नारळाची चटपटीत चटणी तयार झाली आहे. अतिशय स्वादिष्ट ही चटणी लागते. साधी सिंपल आहे, बनवायलासुद्धा अवघड नाही आहे. आपण नेहमीच ही बनवत असतो. याच्या अगोदरसुद्धा मी याच्या भरपूर अशा रेसिपी डोशाबरोबर, इडलीबरोबर टाकलेल्या आहेत किंवा मेदूवडेच्या रेसिपीसोबत, तर नक्की तुम्ही पाहू शकतात. तर चटणी तयार झाली. इथे आपलं हे मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. तर याच्यावरती आता मी एक चमचा तेल टाकून घेते आणि आता हे आपण मळून घेणार आहोत. तर जेवढं शक्य होईल तेवढं इथे आपण हे मऊ करून घ्यायचे. तर आपण जसं चपातीसाठी पीठ मळून घेतो सेम तशाच पद्धतीने हे दाबून दाबून मऊ करून घ्यायचे. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये. जर आपण रवा मिक्स करताना एखाद दुसरी गुठळी राहिली असेल तर हाताने इथे चांगलं दाब देऊन मळून घ्यायचे, म्हणजे एकसारखं चांगलं हे पीठ मळल्यासारखं मऊ गोळा तयार होईल. तर ते पाहू शकतात 4-5 मिनिटभर मी हे चांगलं मऊ करून घेतले. तर अतिशय मऊसूद असं हे रव्याचं मिश्रण तयार झाले. तर आता आपण लगेचच रव्याचे हे वडे बनवायला घेऊयात. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि आता आपण चपातीला मीडियम आकाराचा जेवढा पिठाचा गोळा घेतो तेवढा याचा गोळा घ्यायचा आहे. खूप मोठाही नाही आणि खूप लहानही नाही, मीडियम आकाराचे आपण वडे करणार आहोत. तर अगोदर हातावरती थोडंसं मऊ करून घ्यायचे आणि नंतर याला चपटं करायचं. हे पहा अशा पद्धतीने. तर असं चपटं केलं याच्या साईडने कडा जर चिरल्या असतील, मऊ पीठ मळलं तर अजिबात चिरत नाहीत. नंतर याला मधोमध असं होल करून घ्यायचे. तर हे पहा अशा पद्धतीने मेदूवडा तयार करून घ्यायचे. तर परफेक्ट असं आपलं इथे मेदूवडा तयार झालेला आहे. तर अतिशय हे रव्याचे मेदूवडे बनवायला सोपे आहेत. पीठ जर चांगलं रव्याचं मळून घेतलं तर पटापट हे वडे तयार होतात. तर तुम्हाला मी आणखीन एक दाखवते. हे पहा हातावर आणखीन आपण हे चांगलं मऊ करून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल की जसं आपण चपातीचं पीठ मळतोय सेम तसंच हे पीठ झालेलं आहे. तर आता आपण हे हातावरती चांगलं मऊ करून घेतले आणि याला गोल करून घेऊयात. तुम्हाला जर मीडियम आकाराचे बनवायचे नसतील, लहान लहान बनवायचे असतील तसेसुद्धा तुम्ही बनवू शकतात. लिंबाच्या आकारा एवढं पीठ घ्यायचं हे रव्याचं आणि तसेसुद्धा मेदूवडे करू शकतात. तर आता दुसरासुद्धा आपण इथे रव्याचा मेदूवडा बनवून घेतला आहे. तर हे पहा पटापट बनवून होतात. तर इथे मी 2-3 रव्याचे वडे बनवून घेते आणि तळायला लगेचच घेऊयात. तर इथे मी 3 बनवून घेतलेत. आता आपण तळून घेऊयात. तर तेल चांगलं गरम करून घ्यायचे आणि नंतर गॅस मीडियम ठेवायचा आहे, गॅस कमी ठेवायचा नाही हे लक्षात ठेवायचे. कमी गॅसवर जर हे रव्याचे वडे तळले तर ते फुटतात. बऱ्याच वेळेस असं होतं की रव्याचे मेदूवडे बनवताना ते फुटले जातात. तर त्याचं कारण हेच आहे की तेल चांगलं तापलेलं नसतं आणि म्हणून वडा फुटतो. तेलामध्ये टाकला की त्याला गरम वाफ लागते आणि आतमध्ये मिश्रण थंड झालेलं असतं तर ते फुगत असतं. त्याच्यामुळे त्याला जर चांगली हीट मिळाली नाही तर ते मिश्रण बाहेर येतं.
तर अशा पद्धतीने आपण इथे वडे तळून घेणार आहोत. तर तेल चांगलं गरम झाले, मी इथे एक अगोदर वडा टाकून घेतला आहे. तर ह्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि नंतर पलटी करून घेऊयात. तर तेल असं गरम झालेलं हवं. तेलामध्ये वडे टाकले की याला लगेच चांगले बबल्स येत आहेत. तर खूप हाय फ्लेम पण ठेवायची नाही, मीडियमच ठेवायचे आहे. हाय फ्लेमवर जर तळले तर ते वरून लालसर होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील आणि कमी याच्यावर तळले तर ते फुटले जातात. त्यामुळे मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे. अगोदर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतरची गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तर आलटून पलटून लालसर रंगावरती आपण हे वडे तळून घेऊयात. तर मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे हे रव्याचे 15 मिनिटांमध्ये वडे तयार होतात. तर दोन्ही साईडने आपण आलटून पलटून हा वडा तयार करून घेतला आहे आणि हळूहळू याचा कलर चेंज होत चालला आहे पहा. तर इथे मीडियम गॅसवरती हा वडा मी चांगला तळून घेतला आहे. आता आपण काढून घेऊयात. तर पहा, छान याला खरपूस असा रंग आलेला आहे. तर आता आपण हा वडा पहिला तळून घेतला आहे आणि परफेक्ट तळलेला आहे, छान फुगला गेला आहे, फुटला अजिबात नाही आहे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सेम असेच आपण वडे तळून घेणार आहोत. तर दुसरी जी आपण टम टाकणार त्यावेळेस गॅस जरा मोठा करायचा, कारण वडे टाकले त्यामध्ये की तेलाची हीट कमी होते. तर आता इथे मी 2 वडे टाकून घेतलेत. मग गॅस मोठा केला होता वडे टाकण्याच्या अगोदर. वडे टाकून झाले की लगेचच गॅस मी मीडियम करून घेतले. तर अशी तेल व्यवस्थित त्याचं टेम्परेचर ठेवून जर वडे तळले तर व्यवस्थित हे वडे तळले जातात, अजिबात फुटत वगैरे नाही. तर एवढीच आपल्याला काळजी घ्यायची, पीठ रव्याचं चांगलं मळून घ्यायचे आणि तळताना व्यवस्थित तेल तापलेलं असावं. तर आता दुसरेसुद्धा दोन्ही वडे छान लालसर रंगावरती मी तळून घेणार आहे. तर तुम्ही पाहताच आहात की इथे एकही वडा फुटलेला नाही आणि चांगले टम्म फुगलेले आहेत आणि मस्त क्रिस्पी कुरकुरीत झालेत. तर बाकीचे सुद्धा सर्व वडे मी असेच तळून घेतले. तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात. तर आहेत की नाही एकदम मस्त कुरकुरीत क्रिस्पी असे वडे. हे पहा, छान फुगलेत आणि क्रिस्पी बनलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण उडीद डाळीचे वडे बनवतो ते खूप तेलकट होतात, तर रव्याचे वडे तसे तेवढे तेलकट होत नाही, खूप कमी तेलकट होतात. तर नक्की करून पहा. तर कशी वाटली तुम्हाला साधी सोपी ही रव्याची मेंदू वड्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तर चला आता ढोकळा कसा बनवायचा ते आपण बघणार आहोत. तर इथे पाहू शकतात काय भन्नाट याला जाळी पडली आहे, एकदम सॉफ्ट असा हा ढोकळा तयार झाला आहे आणि घरात असणाऱ्या साहित्यात आपण बनवलेला आहे. तर चला रेसिपी बनवूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा समजेल की हा मऊ लुसलुशीत ढोकळा कसा तयार होतो.
तर इथे आपण एक वाटी बेसन पीठ घेतले. तर बेसन पीठ चाळून घ्यायचे, त्यामुळे ढोकळा हलका फुलका होतो आणि जाळीसुद्धा चांगली पडते. आता यामध्ये टाकूयात पाव वाटी रवा. तर इथे मी बारीक रवा वापरला आहे, जाड बारीक कोणताही वापरू शकतात. अर्धी वाटी दही टाकून घेऊयात. तर तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ते ताक वापरलं तरीसुद्धा चालेल. आता आपण अगोदर हे मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पाणी किती लागणार आहे ते समजेल. तर प्रमाण जर योग्य घेतलं तर अजिबात ढोकळा बिघडणार नाही. तर आपण इथे एक वाटीचं प्रमाण सर्व दिलेलं आहे. तुम्हीसुद्धा एखादी वाटी पेला सेट करून घ्यायचा आणि त्याने सर्व प्रमाण मोजून घ्यायचं, म्हणजे ढोकळा अजिबात बिघडणार नाही. पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट तुम्हाला जमेल. तर इथे आता आपण दही व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर याच्यामध्ये आता किती पाणी लागणार आहे ते मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगते. तर आत्ता आपण इथे एक पेला पाणी घेतले, म्हणजे जी वाटी घेतलेली आहे ना बेसनची तेवढं बरोबर या पेल्यामध्ये पाणी बसतं. तर समजा एक वाटी पाणी आहे, तर आता आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर चांगले फेटून घ्यायचे, याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहायला नको. तर स्मूथ असं हे बॅटर आपण तयार करून घेतले. तर तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दिसतीये, अशी याची थिकनेस ठेवायची आहे. तर इथे 2 चिमूट एवढी हळद टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर हळद जास्त टाकायची नाही, ढोकळा कडवट लागतो आणि खूप दिसायला वेगळा असा भडक दिसतो. तर 2 चिमूटच हळद टाकायची. तर 2 मिरच्या जाडसर मी ठेचून घेतले, त्या टाकून घेऊयात. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर मिरची नको असेल तर स्किप करू शकतात. आता हे सर्व आपण एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये आपण किती पाणी वापरले ते पाहूयात. तर इथे फक्त 3 चमचे पाणी शिल्लक आहे, एक वाटीमधून 3 चमचे. आता आपण हे झाकून ठेवूयात 5 ते 7 मिनिटांसाठी. तोपर्यंत रवा चांगला फुललासुद्धा जाईल आणि आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी कुकरचा डबा घेतला आहे. आता याला आपण तेल लावून घेऊया. तर ही प्रोसेस अगोदरच करून ठेवायची आणि आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा शिजवून घेणार आहोत त्याच्यामध्ये पाणी ठेवून ते सुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत आपल्या इथे बेसनचं मिश्रण चांगलं मुरलेलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा इनो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. आता हे चांगलं एकाच साईडने व्यवस्थित फेटून घ्यायचे. तर पटकन ही प्रोसेस करायची आहे. सोडा टाकला की पटकन फेटायचं, त्यामुळे अगोदरच डब्याला तेल लावून ठेवायचं किंवा तुम्ही केक टिनमध्ये सुद्धा बनवू शकतात. आता हे सर्व मिश्रण आपण कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतले. लगेचच हा कुकरचा डबा आपण स्टीम करायला ठेवूया. तर पाणी त्यासाठी कडकडीत तापलेलं असावं आणि ढोकळ्याला हीट मिळाली की ढोकळा लगेचच खूप फुगला जातो, चांगला जाळीदार बनतो. तर आता आपण इथे 15 मिनिट हा ढोकळा शिजवून घेऊया. 15 मिनिटांनी गॅस बंद करून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही 10 मिनिटांनंतर खोलून पाहू शकता. जर चाकू किंवा टूथपिक ओलसर निघली तर आणखीन 5 मिनिट स्टीम करून घेऊ शकतात. तर इथे परफेक्ट 15 मिनिटांमध्ये हा ढोकळा शिजलेला आहे. इथे पाहू शकतात, मी तुम्हाला चाकूने दाखवते, चाकू एकदम क्लीन निघाला आहे. तर मस्त असा ढोकळा आपला तयार झाला आहे. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत फोडणी करून घेऊया. तर तेल खूप गरम झालेलं आहे, त्यामुळे मी टोप खालीच काढून घेतलं आहे गॅसवरून. आता याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचे, पाव चमचा मोहरी टाकूया आणि पाव चमचा जिरे टाकूया. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकल्यात, त्या चांगल्या परतवून घेऊया. आता याच्यामध्ये आपण थोडासा कढीपत्तासुद्धा टाकून घेणार आहोत. तर आता इथे आपण ही फोडणी करून घेतली आहे. मी हा टोप परत गॅसवरती ठेवून घेतला आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर इथे मी अर्धा पेला पाणी टाकून घेतले आणि 1 चमचा साखर टाकून घेतली. आपण हे ढोकळ्यावरती फोडणी ओतणार आहोत, त्यामुळे ढोकळा एकदम ज्युसी असा बनेल. तर इथे साखर विरघळून झाली, आता आपण गॅस बंद करूया. तोपर्यंत आपला इथे ढोकळासुद्धा थंड झाला आहे. साईडने याच्या चाकूने कडा मोकळ्या करून घ्यायच्या. तर सर्व बाजूने चाकू गोल असा फिरवून घेतलाय. आता एखादं मोठं ताट घ्यायचं आणि त्यामध्ये हा डबा आपण उलटा करून ठेवूयात. तर इथे मी ताट घेतले. आता याच्यामध्ये आपण ढोकळा काढून ठेवूयात. हाताने वरून थोडं टॅप करायचं म्हणजे ढोकळा पटकन निघला जातो. तर सर्व बाजूने 2-3 वेळाचा टॅप करून घ्यायचं म्हणजे ढोकळा सहज अलगद बाहेर येतो. हे पहा, एकदम कुकरचा डबा क्लीन आहे आणि अजिबात चिकटलेला नाही आहे किंवा तुटलेला नाही आहे. ढोकळा मस्त स्पॉन्जी जाळीदार बनला आहे. तर प्लेटमध्ये आपण ढोकळा काढून घेतला आहे. आता आपण हे कापून घेणार आहोत. तर तुम्हाला मी उचलून दाखवते. हे पहा, किती हलका फुलका आणि एकदम फ्लफी असा बनला आहे. तर जे प्रमाण सांगितले त्याप्रमाणे जर तुम्ही बनवलं ना तर 100% परफेक्टच बनणार आहे. तर इथे आपण कापून घेऊयात. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हे ढोकळा कापून घेते. तुम्हाला किती मोठा छोटे तुकडे करायचे आहेत त्यानुसार तुम्ही ढोकळा कापून घेऊ शकता. तर इथे आता ढोकळा कापताना तुम्हाला दिसत असेल किती हा स्पॉन्जी झाला आहे. तर अगोदर आपण अशा आडवा कापून घेतला आणि आता उभासुद्धा कापून घेऊया. तर मीडियम आकाराचे चौकोनी असे मी तुकडे करून घेतलेत आणि नंतर आपण याच्यावरती फोडणी टाकून घेऊया, म्हणजे फोडणी आतपर्यंत चांगली जाईल आणि खातानासुद्धा टेस्ट मस्त लागेल. तर ढोकळा आपण कापून घेतला आहे, जी आपण फोडणी करून घेतली आहे ते याच्यावरती टाकून घेऊया.
तर सर्व फोडणी मी या ढोकळ्यावरती टाकून घेतली आहे. आता ही पसरवून घेऊया आणि याच्यावरती भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर आपण जी तिखट गोड फोडणी करून घेतली आहे त्यामुळे ढोकळ्याची टेस्ट तर वाढतेच आणि खातानासुद्धा घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही. आपण जसा मार्केटमधून आणून खातो सेम तसाच लागतो. त्यामुळे आपण इथे फोडणीसुद्धा करून टाकून घेतली आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे ढोकळा बनवून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल साईडने किती याला चांगली जाळी पडली आहे. अशा पद्धतीने जर केला ना तुम्ही ढोकळा तर तुम्हाला सुद्धा समजेल की ढोकळा बनवायला किती सोपा आहे. हे पहा, आतमध्ये किती चांगली याला जाळी पडली आहे. तर एकदम कापसासारखा मऊ लुसलुशीत असा हा आपला ढोकळा तयार आहे. तर तुमचा जर ढोकळा बिघडत असेल तर नक्की अशा पद्धतीने करून पहा. हे पहा, आतमध्ये किती चांगली याला जाळी पडली आहे, एकसारखा बनला आहे. तर इथे अशा पद्धतीने आपला ढोकळा तयार आहे. कोणाकोणाला ही रेसिपी आवडली कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी रोज पाहत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून ठेवा. तर आपला इथे ढोकळा तयार आहे. तुम्हाला आणखीन कोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, आपण त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.